शाळेच्या विद्यार्थ्यांना एकाच रंगाचे गणवेश देण्याचा निर्णय झाल्यानंतर आता राज्य शासनानं शिक्षकांना ड्रेसकोडची सक्ती केली आहे. त्यासाठी शालेय शिक्षण विभागानं आज मार्गदर्शक सूचना जाहीर केल्या आहेत. त्याचप्रमाणे शिक्षकांच्या वाहनांवर अथवा नावापुढं टी आर अथवा मराठी टी असा उल्लेख केला जाईल, असं शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी सांगितलं.
राज्यातील सर्व शाळांमधील शिक्षकांना विशिष्ट प्रकारचा पेहराव ठेवण्याचा निर्णय शालेय शिक्षण विभागानं घेतलाय. त्यासाठी आज मार्गदर्शक सूचनाही जारी करण्यात आल्या आहेत. त्यानुसार पुरुष शिक्षकांना फिकट रंगाचा शर्ट आणि गडद रंगाची पॅन्ट, तर महिला शिक्षिकांना साडी, चुडीदार, कुर्ता, दुपट्टाचा पेहराव निश्चित करण्यात आलाय. त्याचप्रमाणे शिक्षकांच्या वाहनांवर अथवा नावापुढं डॉक्टरांप्रमाणे टी आर अथवा मराठी टी असा वेगळा उल्लेख केला जाणार आहे. आज याबाबतची माहिती शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी मंत्रालयात पत्रकार परिषदेत दिली. वेशभूषेचा हा निर्णय राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी, अल्पसंख्याक संस्था, अनुदानित, स्वयंअर्थसहाय्यित आणि इतर सर्व व्यवस्थापनांच्या शाळांना लागू होणार आहे. शिक्षकांची त्यांच्या वेशभूषेमुळे वेगळी ओळख व्हावी असा हेतू यामागे असल्याचं नामदार केसरकर यांनी स्पष्ट केलंय. शिक्षकांसाठी ही वेशभूषा बंधनकारक असून गडद रंगांचे आणि चित्रविचित्र नक्षीकाम, चित्र असलेला पेहराव करू नये, शिवाय जीन्स, टी शर्ट घालून शाळांमध्ये येऊ नये असे आदेश शालेय शिक्षण विभागानं जारी केले आहेत.